माणसांना, गरीब लोकांना दवाखान्यात नेण्याचं काम करतो, त्यांच्याकडून पैसे घेत नाही. म्हातारे आई वडिला लोकांची आम्ही सेवा करतो. हे बुद्धाचं काम आहे. हा बुद्धाचा खरा धम्म आहे. तो धम्म तुम्हाला समजला पाहिजे. जर तुमच्या घरी एखादी माणूस आला, एखादी म्हातारी आई आली, तिला तुमची मदत असली, गरज असली, ती गरज तुम्हाला भागवता आली पाहिजे. हे बुद्धाच्या धम्माचं काम आहे. नाहीतर आम्ही फक्त सांगण्यासाठी जय भीमवाले आहोत. माझ्या पोराला 1 लाख रुपये पगार आहे, माझ्या पोराला 1.5 लाख रुपये पगार आहे, माझ्या बापाला एवढं पेन्शन आहे, माझं डबल मजली घर आहे, माझ्याकडे गाडी आहे, माझ्या अंगात सोनं आहे. अरे बाबासाहेबांकडे होतं ते तुझ्याकडे काहीच नाही. हे बाबासाहेब आंबेडकरांनी कमवलेल्या 4 लेकरांची कमाई आहे. पण तुला लाज वाटत नाही? जेव्हा 14 एप्रिलला आमची पोरं तुमच्या घरी वर्गणी मागासाठी येतात तेव्हा हरामखोरांनो 100 रुपयांची पावती तुम्ही फाडता. ही बाबासाहेबांच्या विचारांची माणसं होऊ शकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा मोठा स्वाभिमान तुमच्यामध्ये निर्माण केला. आज बाबासाहेब आंबेडकरांची अशी काही माणसे आहेत, त्यांची मी नावं घेत नाही. तुम्हाला माहित असेल की मराठवाडा विद्यापीठामध्ये ती लोक मेली. बाबासाहेब आंबेडकरांनी एवढी मोठी आग आमच्यामध्ये लावली की आज बाबासाहेब आंबेडकरांसाठी करोडो लोक मरायला तयार आहेत बाबासाहेब आंबेडकरांच्या एका शब्दावर. हा त्याग रमाईचा आहे, हा त्याग बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. तेव्हा मित्रांनो, आज जरी तुमचा पहिला वर्ष असला तेव्हा तुम्ही हा कार्यक्रम, ही संकल्पना जेव्हा उभारली, इथे लोक नसले, तुम्हाला तुमचं सहकार्य नसलं, पण संकल्पना उभारून तुम्ही हा जो स्टेज निर्माण केला आणि सकाळपासून तुम्ही तो कार्यक्रम करतायत, तिथेच तुम्ही सक्सेस झालात. आणि नक्कीच तुमच्या या कार्याला, या कार्यक्रमाला येणाऱ्या काही काळात भरभरून यश येईल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि मित्रांनो, इथे जेवढी काही पोरं आहेत त्यांना सांगतो की माणसं किती आहेत याला महत्व नाही आहे. डॉक्टर आंबेडकर या देशातून निघून गेल्यानंतर एका लेखकाने असं लिहिलं होतं की dead Ambedkar is more dangerous than alive. म्हणजे जिवंत आंबेडकरांपेक्षा मृत झालेले आंबेडकर हे जास्त पॉवरफुल असतील, जास्त खतरनाक असतील, कारण त्यांची येणारी लेकरं ही क्रांती करतील, ही इतिहास घडवतील. पण 1956 नंतर तसं मित्रांनो होऊ शकलं नाही. म्हणून खैरलांजीमध्ये बलात्कार झाला, म्हणून भीमा कोरेगावमध्ये आमच्या लोकांवरती दगडफेक झाली, दिल्लीमध्ये भर दिवसा जंतर मंतरवर संविधान जाळलं गेलं. बाबासाहेब आंबेडकरांचे अजूनही या देशामध्ये पुतळे तोडले जातात. तेव्हा तुम्ही, आम्ही, मी काय करतो हा एक प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. प्रत्येक जण भाषणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतो, पण भाषणातून आता हे सांगा की मी बाबासाहेब आंबेडकरांसाठी काय करतो, मी बुद्धांच्या विचारांवर कसे चालतो, मी परिवर्तनासाठी काय करतो, मी समाज जागृतीसाठी काय करतो, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली माझ्यावरती जिम्मेदारी काय आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली माझ्यावरती जबाबदारी काय आहे. आपण म्हणतो माझी 18 वर्ष होऊ द्या, मला नोकरीवर लागू द्या, नोकरीवर लागला मला 1 लाख पगार झाला की बाबासाहेब आंबेडकरांची काम करायला तयार होईल. जेव्हा तुम्ही नोकरीवर लागता, 1 लाख रुपये पगार होतो, तेव्हा म्हणता आता माझं लग्न आहे, मला लग्न करू द्या.
आणि मग जेव्हा तुमची लग्न करायची वेळ येते, बायको येते, तेव्हा बायकोही तुम्हाला बांधून ठेवते. मग म्हणता आता माझी लहान पोरं आहे, पोरांना शिकवायचं आहे, पोरांना मोठं करू द्या, पोरांना नोकरीवर लागू द्या. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा तुम्ही म्हातारे होता तेव्हा म्हणता की आता मी पोरांना मोठं केलंय, आता मलेशिया फिरू द्या, सिंगापूर फिरू द्या, ऑस्ट्रेलिया फिरू द्या, आणि इथेच तुम्ही संपता. बाबासाहेबांच्या चळवळीचं, बाबासाहेबांच्या विचारांचं काम करायला आज कोणी पोरं येत नाही. तेव्हा पोरांना 365 दिवस नाही, पण निदान इमानदारीचे 5 दिवस बाबासाहेब आंबेडकरांसाठी द्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांसाठी द्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या नव्या भारतासाठी द्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या नव्या संकल्पनेसाठी द्या. एवढंच बोलतो. आणि मित्रांनो, या देशात बाबासाहेब आंबेडकरांचे तुम्ही कितीही पुतळे तोडले, बाबासाहेब आंबेडकरांना संपवण्याचं काम केलं, बाबासाहेब आंबेडकरांना चे विचार मारण्याचं काम केलं, पण बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच आता दलितांचे नाही, बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच आता बौद्धांचे नाही, तर बाबासाहेब आंबेडकर या शाहू महाराज म्हणतात या देशाचे नेते आहेत, पण बाबासाहेब आंबेडकर आज देशाचेही नाही, तर बाबासाहेब आंबेडकर या जगाचे आहेत, या विश्वाचे आहेत. म्हणून आम्ही त्यांना विश्वरत्न म्हणतो. आणि मित्र, हे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर प्रेम करणारी लेकरं मरासाठी तयार असतात, बाबासाहेबांसाठी आपलं जीवन द्यासाठी तयार असतात. आणि हे मनुवादी तर ते म्हणजे भारतीय संविधान आहे, जे संविधान डॉक्टर आंबेडकर आम्हाला देतात. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा बाबासाहेबांना महासूर्य म्हणतात. जपान सारखा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी म्हणतो. हंगेरी सारखा देश, ज्या देशात बाबासाहेब आंबेडकरांचा काही संबंध नाही, तिथे बाबासाहेबांच्या नावाचं डॉक्टर आंबेडकर विद्यालय तयार करतात. बाबासाहेब आंबेडकरांची ही महानता जगात गेली आहे. आणि ज्या दिवशी या विज्ञान युगातला माणूस आकाशात आणि अंतराळात जाईल, तिथेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आमचा महामानव बाप राज्य करत असेल. कारण मागच्या 14 एप्रिल 2023 ला आकाशातील एका ताऱ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात आलं आणि बाबासाहेब आंबेडकर आता संपणारे नाहीत. बाबासाहेब आंबेडकर हे जगातील कोट्यवधी लोकांच्या हृदयावर अधिराज्य करतात. म्हणून त्या मनुवाद्यांना सांगतो, अबे आकाशापासून हा आकाश, जमिनीपासून हा आकाश मोजायला तुमच्याकडे टेप आहे का? घटना बदलवण्याची गोष्ट करतात. आता म्हणतात की 400च्या पार आलो तर आम्ही संविधान बदलवणार आहोत, तर आमचा बाप जगात गेला आहे. म्हणून त्यांना म्हणतो, अबे आकाशापासून हे जमीन मोजायला तुमच्याकडे टेप आहे का? अबे समुद्राचं पाणी मोजायला तुमच्याकडे माप आहे का? अबे घटना बदलवण्याची भाषा करता हरामखोरांनो, दुसरी घटना लिहायला तुमच्याकडे दुसरा कोणी बाप आहे का? तुमच्याकडे दुसरा कोणी बाप आहे का? तो आमचा बाप नक्कीच तुम्ही जिवंत ठेवाल. तेव्हा प्रणय सतलज नावाचा एक शायर लिहितो, तेही आपल्याला सांगावं वाटतं की हे संविधान सगळ्यांचं आहे, या देशातील प्रत्येक माणसांचं आहे, प्रत्येक जाती धर्माचं आहे. कामगारांचे 12 तासाहून 8 तास करणारा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. तेव्हा कुठल्याही कामगाराची बाबासाहेब आंबेडकर जात शोधत नाही. गर्भपात गर्भ जेव्हा एखादी स्त्री प्रेग्नेंट असते तेव्हा तिला त्या प्रेग्नन्सीमध्ये पगारी सुट्ट्या देणारा आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुणाची जात धर्म बघत नाही. म्हणून प्रणय सतलज असं लिहितो की गर्भपात करायलाही हा संविधान परवानगी देत नाही. LIC का जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी है, मगर भारतीय संविधान का विदाउट प्रीमियम जिंदगी के पहले भी और जिंदगी की बाद भी है. तेव्हा प्रणय सतलज लिहितो की ज्ञान विज्ञान ईमान लिया है मैंने, कि ज्ञान विज्ञान ईमान लिया है मैंने, पत्थर छोड़ करके इंसान लिया है मैंने. कि ज्ञान विज्ञान ईमान लिया है मैंने, पत्थर छोड़ करके इंसान लिया है मैंने. गरीबी में मेरे बच्चों के तरक्की के वास्ते, गरीबी में मेरे बच्चों के तरक्की के वास्ते दीक्षा भूमि से भारत का संविधान लिया है मैंने, दीक्षा भूमि से भारत का संविधान लिया है मैंने. आणि पुढे लिहितो, आबरू इस वतन की अब खोने नहीं देंगे, आबरू इस वतन की अब खोने नहीं देंगे, अब किसी भी कमजोर को रोने नहीं देंगे. अरे भारत अगर माँ है तो संविधान भी बाप है, अरे भारत अगर माँ है तो संविधान भी बाप है. और हम हमारी माँ को कभी बेवा होने नहीं देंगे, हम हमारी माँ को बेवा कभी होने नहीं देंगे. एवढंच बोलतो, तुम्हाला येणाऱ्या पुढच्या कार्यक्रमामध्ये शुभेच्छा देतो. आणि छत्रपती शिवरायांबद्दल अनंतरावच्या चार ओळी लिहितात, त्या सादर करून मी इथेच थांबतो. की शिवबा म्हणजे काय? 350 वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेलं सुंदर आणि निरागस बाळ म्हणजे शिवबा. 350 वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेलं सुंदर हसरं आणि निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिम, इंग्रज, फ्रेंच यांसारख्या अत्याचारांचा कर्दन काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सरसरत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. राजनीती, धर्मनीती, युद्धशास्त्र यांसारख्या अत्याचाराचा कळस म्हणजे शिवबा. सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता अशा विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. त्या अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. अख्ख्या जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा. तुमचा माझा या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा माझा या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. इथेच थांबतो. आपण मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या शिवभीम सकाळ चळवळ बहुजनांची सकाळ परिवर्तनांची आयोजक परिवर्तनवादी बहुजन युवा चळवळ ब्रम्हपुरी यांच्यासाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवा आणि त्यांना शुभेच्छा देऊ. या परिवर्तनवादी बहुजन युवा चळवळ ब्रम्हपुरीसाठी एक चार ओळी बोलतो आणि थांबतो की हिम्मत ना हारो अभी उम्मीदों की बात है मेरे सभी साथियों, कि हिम्मत ना हारो अभी उम्मीदों की आस बाकी है और कुछ लोगों में ईमान का एहसास अभी बाकी है. कि हिम्मत ना हारो अभी उम्मीदों की आस बाकी है और कुछ लोगों में ईमान का एहसास अभी बाकी है. अरे कैसे ना पूरा होगा सपना मेरे बाबा साहब का, क्योंकि सच्चे भीम सैनिकों की सांस अभी बाकी है, सच्चे भीम सैनिकों की सांस अभी बाकी है. धन्यवाद, thank you. जय भीम, जय शिवराय, जय ज्योति, जय क्रांती, जय सेवा, जय संविधान, जय भारत. Thank you.